पुणे बलात्कार प्रकरण, गुनाटला पोलिसांचा घेराव, घरापासून ते बांधापर्यंत पोलीसच पोलीस. पुण्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पुण्यातील स्वारगेट बसस्थानकात उभ्या असलेल्या बसमध्ये तरुणीवर अत्याचार करण्यात आला आणि सोमवारी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली असल्यामुळे दरम्यान या घटनेनंतर आता राज्यातील वातावरण चांगलंच तापलेलं आहे. दत्तात्रय गाडे असं या प्रकरणातील आरोपीचं नाव आहे. आरोपीच्या शोधासाठी पोलिसांनी 13 पथके तयार केलेली असून आरोपीचा शोध सुरू आहे आणि याची माहिती देणाऱ्याला बक्षिसाची देखील घोषणा करण्यात आलेली आहे. आरोपी दत्तात्रय गाडे हा पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील गुनाट गावचा रहिवासी आहे. त्याच्या गावात देखील पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. गुनाट गावाला छावणीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. मोठा फौजफाटा या गावात तैनात करण्यात आलेला आहे. सर्वत्र पोलीसच पोलीस दिसत आहेत. ड्रोन आणि डॉग स्क्वॉडच्या मदतीनं पोलीस या गावात आरोपीचा शोध घेत आहेत. मात्र अजूनही आरोपी पोलिसांच्या हाती लागलेला नाही. दरम्यान आरोपी रात्री गावात आला होता. त्याने एका घरात पाणी मागितलं असा दावा येथील ग्रामस्थांनी पोलिसांशी बोलताना केला आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.